प्रफेक्ट ऑप्टिकल्सच्या नवीन दुकानाचा उदघाटन संपन्न. शेख कुटुंबाची तिसरी पिढी चष्म्याच्या व्यवसायात. 40 वर्षाची परंपरा असलेल्या परफेक्ट ऑप्टिकल्सच्या तिसऱ्या शाखेचं उद्घाटन विविध क्षेत्राच्या मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झालंय. ग्राहकांच्या मागणीनुसार आणि ग्राहकांच्या सोयीसाठी जिल्हा परिषद रोडवर किटकॅट दारूच्या दुकानाचे शेजारी परफेक्ट ऑप्टिकल्सची तिसरी शाखा उघडण्यात आली आहे. सर्व प्रकारचे चष्मे आणि गॉगल्स विविध ब्रँडचे एकाच छताखाली मिळणार आहे, तेही वाजवी दरात. तसेच AI टेक्निकलच्या माध्यमातून डोळ्यांची मोफत तपासणी करण्यात येणार आहे. 40 वर्षापूर्वी एका टेबलवर सुरू केलेला व्यवसाय, त्याचं रूपांतर आता मोठ्या दुकानात झालं आहे. दिवाळीच्या शुभमुहूर्तावर रविवारी 19 तारखेला दुकानाचे मालक कादिर शेख, त्यांचे लहान बंधू नासिर शेख यांनी त्यांच्या आई आबेदा हमीद शेख यांच्या हस्ते फीत कापून दुकानाचं उद्घाटन केले. उद्घाटन प्रसंगी अनेक मान्यवरांनी शुभेच्छा दिल्या.
Good evening. आज परफेक्ट ऑप्टिकल्स के ओपनिंग के मौके पे मैं नासिर भाई और कादिर भाई और उनके फैमिली को तहे दिल से मुबारकबाद देता हूँ और उनका शुक्रिया अदा करता हूँ कि आज इस शाम को उन्होंने मुझे यहाँ पे बुलाया और इनवाइट किया. दिवाली की भी आप सबको शुभकामनाएं. परफेक्ट ऑप्टिकल्स ये एक नासिक की पहचान है, जहाँ पे आज इतने सारे जो इनके कस्टमर्स हैं, जो सिर्फ कस्टमर्स नहीं है, आज मैं खुद इसका विटनेस हूँ कि जब भी इनके शॉप में जाओ, हर एक कस्टमर को अटेंड करना, उनको उनकी उनकी ज़रूरत को ठीक से समझना, उस हिसाब से एग्जीक्यूट करना और सिर्फ यही नहीं और इन सारी चीज़ों को जोड़ के जो एक प्रोफेशनलिज्म होता है कि जो डिलीवरी होता है, जो रिज़ल्ट होता है, उसके मुताबिक काम करना, ये आजकल बहुत कम पाया जाता है. और मैं मुबारकबाद देता हूँ इन दोनों भाइयों को कि आज इन दोनों ने अपने बलबूते पे आज इतना कदम उठाया है और परफेक्ट ऑप्टिकल्स को एक इस मकाम पे पहुंचाया है कि आज उन दोनों को और मरहूम अब्बा को इन पे आज काफ़ी गर्व महसूस होगा, काफ़ी नाज होगा. और मैं इन सब चीज़ों को रुखसार भाभी हमारी, उन्होंने जो इनका साथ दिया, भले ही अच्छा खासा साथ दिया, <laughs> बट इन दोनों के फैमिलीज इन दोनों की सबसे बड़ी ताकत है एंड इन दोनों के भाइयों का जो आपस का प्यार है, वही आज इस परफेक्ट ऑप्टिकल्स की एक नींव है, एक पिलर है. तो मैं मुबारकबाद देता हूँ और तहे दिल से आज शुक्रिया करता हूँ और आप सबको ऑल the best देता हूँ ताकि परफेक्ट ऑप्टिकल्स की बुनियाद बढ़ती जाए, बढ़ती जाए और आपके सामने जो एक अगली जनरेशन तैयार हो रही है, वो इसको एक अलग मकाम पे लेकर जाए. शुक्रिया.
आमचे मित्र नासिर भाई आणि कादिर भाई यांनी नाशिक शहरामध्ये परफेक्ट ग्लास म्हणून एक नवीन ब्रँड सुरू केलेला आहे. खऱ्या अर्थाने नाशिक शहरामध्ये बऱ्याच दिवसांपासून मला तर असं वाटतं का अर्ध्या नाशिककरांना चष्मा जर कोणाचा आवडत असेल तर ते परफेक्टचा असेल आणि याचा अनुभव मी स्वतः घेतलेला आहे. मागच्या महिन्यामध्ये मी पहिल्यांदा या परफेक्टला व्हिजिट दिली. आमचे मित्र सोनू याने मला या ठिकाणी बोलवलं आणि मी अनुभव घेतला. तर मला आत्तापर्यंत माझा नंबर बऱ्याच वेळेस मला अडीअडचणी येत होत्या, परंतु जेव्हापासून मी यांच्या परफेक्टमधून चष्मा बनवलेला आहे त्याच्यानंतर मला असं वाटतंय तर याच्या पुढे मला कुठेही न जाता फक्त परफेक्टलाच मी येईल आणि तमाम नाशिककरांना विनंती करेल की आपण एकदा अवश्य या नाशिकमधल्या सर्वात मोठ्या चष्म्याच्या दुकानाला भेट द्यावी आणि यांच्या या परफेक्ट ग्लासच्या दुकानाला खूप खूप माझ्या वतीने शुभेच्छा देतो.
Thank you sir.
Congratulations. किती मोठा अपग्रेड झालेला आहे छोट्या दुकानापासून इतक्या मोठ्या स्पेसमध्ये आणि 40 इयर्सचा यांचा एक्सपिरियन्स आता शॉपमध्ये आत आल्या आल्या दिसतो. काय प्रीमियम कलेक्शन आहे.
खूप छान.
म्हणजे आम्ही फक्त 10 दिवस आधी इकडनं चष्मा आणि गॉगल करून घेऊन गेलेलो, पण आता इथे येऊन परत काहीतरी घ्यावंसं वाटतंय.
आता ऑब्व्हियसली येऊन घेणारच आहोत परत एकदा, कारण की खूप छान प्रीमियम कलेक्शन आणून दिलेलं आहे तुम्ही नाशिकमध्ये, तर प्लीज व्हिजिट पण करा सर्वांनी.
खूप छान आहे.
Thank you.
आम्ही सगळ्यांना सांगतो.
हो, आम्ही सगळ्यांना
आणि आम्हाला खूप जण विचारतात पण माहितीये का कुठून घेतला फ्रेम.
आदित्यचे तर खूपच असं दुकानात, कुठल्याही दुकानात किंवा कुठल्याही हॉटेलमध्ये गेल्यानंतर विचारतात कुठून फ्रेम घेतले, तर आम्ही खरंच रिकमेंड करतो की परफेक्ट मध्ये यावं.
Yes.
Thank you.
नमस्कार. परफेक्ट ऑप्टिकलचं आज शुभ मुहूर्तावर या ठिकाणी स्थलांतर होत आहे. गेल्या 40 वर्षापासून नाशिकमध्ये सर्वांच्या पसंतीला उतरलेलं हे परफेक्ट ऑप्टिकल ही जुनी जे ज्यांचं जे जुनं व्हिजन आहे, ज्याला आपण म्हणतो परंपरा, जुनी परंपरा, ओल्ड is gold असं असलेलं हे परफेक्ट ऑप्टिकल स्थलांतरित झालेलं आहे. अतिशय भव्य स्वरूपामध्ये त्याचं उद्घाटन आज होत आहे आणि त्यांची सेवा, त्यांचं जे काही आपण पाहतो या ठिकाणी जनसंपर्क आज याच्या माध्यमातून नाशिककर या ठिकाणी त्यांच्या प्रेमापोटी आलेले आहेत आणि हीच त्यांच्या दिलेल्या इतक्या 40 वर्ष सेवेची सिक्कामोर्तब आहे. नाशिककरांना याचा नक्की लाभ होईल आणि मी जसं म्हटलं की हे जी जुनी दृष्टी आहे, हे ह्या नव्या याच्यामध्ये त्यांच्या नवीन परंपरा असलेल्या नेक्स्ट जनरेशन, त्यांची मुलं ह्या ठिकाणी आता या नव्या स्वरूपात आलेल्या आहेत आणि ते नाशिककरांना उत्तमोत्तम सेवा देतील. आणि जे नाशिककर गेल्या 40 वर्षापासून पारिवारिक निमित्ताने या ठिकाणी त्यांचे कस्टमर आहेत, त्यांना अतिशय सुलभ सुविधा देण्यात येईल. मी या ठिकाणी तुम्हाला आनंदून सांगू इच्छितो की या ठिकाणी डोळे तपासून तुम्हाला चष्मा मिळणार आहे. ही सुसज्ज व्यवस्था या ठिकाणी आहे, जी आंतरराष्ट्रीय धर्तीच्या मशीनमध्ये त्यांनी इथे उपलब्ध करून दिलेली आहे. या निमित्ताने परफेक्ट शॉपला आपण पण व्हिजिट करावी. मी मनीष पात्रीकर, मी जळगावहून आहे, परंतु नाशिक, नागपूरमध्ये आमचं व्यवसाय वास्तव्य आहे. नमस्कार, धन्यवाद.
आज नासिर भाई आणि कादिर भाई यांचे खूप वर्षापासून परिश्रम जे घेतला आहे, त्यांची एक पूर्वी खडकली सिग्नलकडे एक दुकान होती खडकलीला. त्यानंतर त्यांनी खूप कष्टाने आणि मेहनताने दुसरी स्टॉल, त्यांची शॉप टाकली त्यांनी. त्यानंतर आता आज इकडे आम्ही उपस्थित आहे. त्यांना खरंच खूप अभिमान वाटतो. दोघं भावांनी खूप कष्ट केले आणि कष्टाने एवढा मोठा सर्व आज जे आपण बघताय, हे जे आपलं ऑप्टिकलच्या आणि चष्म्याची जे दुकान आहे, खूप चांगलं केलं आहे. माझ्या वतीने नासिर भाई आणि कादिर भाई आणि त्यांच्या सर्व कुटुंबांना खूप खूप शुभेच्छा.
गेल्या 40 वर्षापासून परफेक्ट ऑप्टिकल हे दुकान नाशिककरांची पहिली पसंती आहे. त्यामुळे आता नवीन दुकान नाशिककरांसाठी उघडण्यात आले आहे.
नमस्कार, मी कादिर शेख आणि हा माझा लहान बंधू नासिर शेख.
नासिर शेख.
1989 पासून परफेक्ट चष्मावाला म्हणून हा मी व्यवसाय सुरू केलेला आहे. काय खूप लोकांचं सहकार्य आणि लोकांच्या मार्गदर्शनामुळं आणि त्यांच्या ते दैवत म्हणजे ते सगळे माझे दैवत असून त्यांनी मला इथपर्यंत आणलं आहे. छोटंसं बाकड्यावरून सुरुवात केली होती मी. काय मग छोटंसं मोठं दुकान केलं, ते पण कमी पुरायला लागलं आपल्याला. मग आता मोठं दालन आपण केले लोकांसाठीच. काय तिथं खूप जागा कमी पडायची आपल्याला, आता मोठं दालन केलं आहे, सगळं काही तेच राहणार आहे. मशीन पण आपण नवीन टेक्नॉलॉजी AI आणलेली आहे. आणि तिथं जो दुकान होता आपला, तिथं खूप गर्दी व्हायची, खूप गर्दी व्हायची. त्यासाठी आपण थोडंसं मोठं दालन केलं आहे. सगळं काही रेट वगैरे सगळं तेच राहणार आहे, सगळी सेवा तीच राहणार आहे. काय आणि फक्त मोठं दालन केलं आहे आपण. आणि दुसरं, आपण गोरगरिबांचे ऑपरेशन 1989 पासून, 90 पासून आपण फ्रीमध्ये करत आलेलो आहे. आतापर्यंत लाखो ऑपरेशन आपण केलेले आहे गोरगरिबांचे. ती सेवा आता आपण पूर्ण चालू ठेवणार आहे, अखंडित चालू राहणार आहे.
पुढे पण करत राहू.
लोकांचे सहकार्य मिळालं ते ते आमचे दैवत आहे. त्यांनी खूप सहकार्य केलं आपला. माझं मन भरून येते त्यांच्यामुळं. काय तुम्ही सगळ्यांचं कृतज्ञ आहे. सगळ्यांची अशीच काय म्हणतात त्याला, आशीर्वाद असावा आणि अशी कृपा असावी. धन्यवाद. Thank you very much.
एकदा Visit करू द्या.
एकदा या.
ॲड्रेस आणि मी इथं लहान भाऊ, मी यांच्याकडं त्यांचे बघून मी यांच्या बरोबर आलो आणि या व्यवसायात मी एक भावाचा सपोर्ट केला आणि आज आम्ही दोघं मिळून इथपर्यंत लहान बाकड्यापासून तर इथपर्यंत आम्ही आमचा प्रवास केलेला आहे तुमच्या सेवेसाठी आणि तुमच्यामुळेच केलं. आता आम्ही लहान दुकान ती होती, ती जागा कमी पडायची अपुरी, लोक पब्लिक डिमांडवर ते म्हणायचे मोठे करा, मोठे करा. आम्ही थोडी मोठी दुकान केली तुमच्यासाठी. आपला ॲड्रेस आहे बिर्ला हॉस्पिटल समोर, जे किटकॅटच्या बाजूला. एकदा अवश्य भेट द्या. टेक्नॉलॉजी अशी आहे की आज जमाना बघा कॉम्प्युटराईज झालेला आहे. पहिले लोक हाताने नंबर चेक करायचे आणि ते ड्युरेशन बघायचे. आता AI technology म्हणजे कॉम्प्युटर वगैरे त्या हिशोबाने फक्त तुम्ही मान ठेवली का ते ॲटोमॅटिक तुम्हाला मोतीबिंदू आहे, तुम्हाला काचबिंदू आहे, तर त्या तुम्हाला डोळ्यात किती नंबर एक्झॅक्ट पॉवर देतो तो. म्हणजे आपले टायमिंगचं एकदम एकमेकीला आणि ॲक्युरेसी 100% आणि प्रगतीची वाट म्हणजे टाईम कमी आणि सर्व एक्झॅक्ट नंबर देऊन टाकतो.
दुकानाच्या उद्घाटन प्रसंगी सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा संदीप मेटके, भद्रकाली पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुलजार कोकणी, सुफी जीन, वासेम पिरजादे, नोमान पटेल, याकूब शेख, जाकीर सय्यद यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.